ठिकाणी महावीर फ्लायवूड आणि हार्डवेअर या नवीन दालनाची सुरुवात आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी होती नारंगावच्या कोल्हामूळ रोडला कोल्हेमळा रोडला हे खरंच शॉप आहे या शॉपमध्ये आल्यानंतर खरंतर आपण कुठल्या तरी मुंबईच्या किंवा पुण्याच्या एखाद्या चांगल्या मोठ्या मॉलमध्ये गेल्यासारखं दुकानामध्ये गेल्यासारखं की या निमित्ताने या ठिकाणी होतं असंख्य वॉरंटीज आपल्याला ज्या घरामध्ये आपण फर्निचर करतो नवीन वास्तू उभी केल्यानंतर आपण जे काय पद्धतीचे फर्निचर आपल्याला लागतं आणि आधुनिक फर्निचर आपण करतो त्याच्या ज्या काय असेसरीज असतील त्या सगळ्या खरं तर या ठिकाणी आपल्याला अनेक व्हरायटीज या ठिकाणी बघायला मिळाले विशेषतः ज्यांनी हे दालन नवीन आपल्या व्यवसाय या ठिकाणी सुरू केला आहे ते त्यांचं जर बघितलं आपण तर नाशिक असेल संगमनेर असेल या दोन मोठ्या शहरांमध्ये त्यांचा व्यवसाय चालू आहे या ज्या आपल्या दुन्नर पावसामध्ये हा व्यवसाय या ठिकाणी चालू केला म्हणजे सहकारी बोलले त्यांचे बंधू असतील त्यांची जागा आहे या जागेमध्ये एक हरी हरिसिंग आणि मदन सिंग यांनी या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे खऱ्या अर्थाने बांधकाम विश्वातील सजावट म्हणजे खऱ्या अर्थाने चमगता तारा जर म्हणलं तर फर्निचर फर्निचरशिवाय कुठल्याही घराला भरपण येत नाही आणि अशाच मी एस के कन्स्ट्रक्शन नावाने बांधकाम व्यवसाय करत असताना बऱ्याच लोकांच्या इंटिरियरची कामे पण केली आणि बऱ्याच वेळा पुण्याला मुंबईला चांगलं झालं था। तर ज्या महावीर फ्लायवर्टमध्ये ज्या वस्तू आज पाहायला मिळत आहेत खऱ्या अर्थाने नाशिक संगमनेर या ठिकाणी त्यांचं जुनं दालन असल्यामुळे त्यांनी आपल्या भागाकडे जी कल दिली म्हणजे आपल्या भागाकडे ती जी ओढ आहे त्यांची आज या शोरूम मध्ये जर पुढे गेला तर लोकांना असं वाटेल की आपण पुण्यात आले एक गोष्टीची त्यांनी कमतरता अशी होती की सगळी तुमची कमी जाणवणार नाही अशा ठिकाणी आणि नारिवा सारख्या ठिकाणी आज तो शब्द पूर्ण आणि आजच्या ह्या खरोखर म्हणजे आज त्यांनी जे प्रेझेंटेशन केलं जातं वेगळं होतं आपण अनेक ठिकाणी जातो परंतु असं प्रेझेंटेशन आम्हाला कुठे पाहायला मिळालं नाही तुमच्या हे व्यवसायाला शुभेच्छा देत असताना नारायणगावमध्ये कोणत्याही प्रकारचं काही लागलं तर आम्ही सगळी म्हणजे आपल्या बरोबर असणार आहोत विनंती आपल्याला एवढीच आहे की सर्वसामान्य माणसाला परवडणार अशा पद्धतीचा व्यवसाय जर झाला नाव विश्वास एकदा कमावलं की वेगळं काही सांगावं लागत नाही वेगळं काही बोलावं लागत नाही तुमचं व्यवसाय तुमचं काम हाच तुमचा ब्रँड आहे मला वाटतं हेच या सिद्ध होऊ शकणे सुंदर पद्धतीचं महावीर फ्लायवूड आणि हार्वीर इथं उद्घाटन इथं आहे मनापासून त्या उद्घाटनाला शुभेच्छा व्यक्त करतो इथं बोलून मान सन्मान केला त्याबद्दल मनापासूनचा आभार व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व मान्यवरांना विजयादशमीच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय